आजकाल प्रत्येक कोपऱ्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आय ची धुमाकूळ सुरू आहे. कंटेंट लिहिण्यापासून ते नवीन कौशल्य शिकण्यापर्यंत, अगदी फोटो एडिटिंग पर्यंत सगळ्यातच त्याचा समावेश होत चालला आहे. आणि हे सगळे काही फक्त काही मिनिटात. गेल्या काही दशकात आपण किती सिनेमे पाहिले, किती हिरो हिरोईनच्या प्रेम कहाण्या, ऍक्शनच्या धडाक्यात आपण रमलो. पण आता हे सगळे बदलत चालले आहे, कारण ए आय सारखे तंत्रज्ञान हळूहळू सगळ्या क्षेत्रात शिरत आहे. I T पासून मनोरंजनापर्यंत सगळीकडे त्याचा प्रभाव दिसतो आहे. काही लोक म्हणतात हे तंत्रज्ञान आपल्या कामांना सोपे करत आहे, पण काहींना यात मात्र एक धोका दिसतो आहे. विशेषतः नोकऱ्यांवर याचा परिणाम होईल. आणि याच धोक्याबद्दल एक प्रसिद्ध दिग्दर्शक असे भाकीत करतात की हे ऐकून तुमचे कान टवकारतील. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. Marathi आणि हिंदी सिनेमाच्या क्षेत्रात दोन दशकांपासून सक्रिय असलेले दिग्दर्शक, निर्माते आणि अभिनेते महेश मांजरेकर यांनी नुकत्याच एका मुलाखतीत असे सांगितले की ए आयच्या येण्यामुळे येत्या दीड वर्षात सिनेमा उद्योग पूर्णपणे बंद पडेल. पुन्हा शिवाजीराजे भोसले या त्यांच्या आगामी सिनेमाच्या प्रमोशन निमित्त एका वृत्तवाहिनीला दिलेल्या खास मुलाखतीत त्यांनी हे भाकीत व्यक्त केले. मांजरेकर म्हणाले, माझ्या मते दीड वर्षात सिनेमा पूर्णपणे बंद होईल. बंद म्हणजे पूर्ण बंद. ए आय आता सर्वत्र भारी पडत आहे. जर तुम्ही ए आय ने तयार केलेले सिनेमांचे ट्रेलर पाहिले असतील तर त्यातील व्हिज्युअल्स इतके अविश्वसनीय आहेत की पारंपरिक कॅमेरा आणि व्हीएफएक्स ने ते शक्यच नाही. कितीही उत्तम व्हीएफएक्स केले तरी ए आय सारखे परिपूर्ण व्हिज्युअल्स मिळवताच येणार नाही. पुढे ते सांगतात, मी स्वतः घर बसल्या ए आयच्या मदतीने टायटॅनिक सारखा सिनेमा बनवू शकतो. त्यातील लाइटिंग, एक चांगला हिरो आणि तांत्रिक दृष्ट्या परिपूर्ण सगळे काही. मी महाभारताचा ए I generated trailer पाहिला, तो खरंच डोळे दिपवणार आहे. जर असे सगळे काही फक्त एका क्लिकवर शक्य असेल तर प्रेक्षक कलाकारांसाठी का पैसे खर्च करणार? अर्थात ए आय वापरण्यासाठीही बुद्धिमत्ता लागेलच. सहा महिन्यांपूर्वीची ए आय आणि आजची ए आय यात जमीन आसमानाचा फरक आहे. ज्या दिवशी ए आय ला सिनेमा बनवण्याचा पूर्ण कोड मिळेल त्या दिवशी आम्ही सगळे संपुष्टात येऊ. रोज दहा हजार सिनेमे तयार होऊ शकतील आणि त्यांना काहीच खर्च येणार नाही. मांजरेकरांच्या या भाकिताला त्यांनी आणखी एक रोचक उदाहरण देत मजबूत केले. ते म्हणाले, माझ्या एका मित्राने ए आयच्या मदतीने एक ऍड फिल्म तयार केली आणि त्याचा खर्च एकूण झाला फक्त दोन हजार रुपये. याचा अर्थ असा की आता कोणताही व्यक्ती ए आय वर सिनेमा बनवू शकेल. पण प्रश्न हा आहे की ते सिनेमे कोण पाहणार? त्यामुळे सगळ्यांनी आता शांतपणे नाट्य आणि रंगभूमीकडे वळावे. येत्या दीड वर्षात सिनेमा पूर्णपणे बंद होईल हे माझे ठाम भाकीत आहे. हे ऐकून डोक्यात एक प्रश्न निर्माण होतो, खरंच ए आय सिनेमाच्या जादूला संपवणार का, की हा फक्त एक अलार्म आहे ज्याने सिनेमा उद्योगाला जागृत करायचे आहे? मांजरेकरांसारख्या अनुभवी व्यक्तीचे हे मत नक्कीच विचार करण्यास भाग पाडते. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.